Nilesh side ये, निलेश साईड.
तमाम बार्शीकरांची एक इच्छा होती की आपल्या बार्शीतील हा बार्शी हद्दीतील कुर्डुवाडी रोड अतिशय दिमाखदार व्हावा आणि ती इच्छा आज पूर्णत्वास जाताना दिसते. बार्शी तालुक्याचे लाडके नेतृत्व विकासरत्न आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी राज्य नगरोत्थान योजनेअंतर्गत 92.54 कोटी रुपयांचा निधी पोस्ट ऑफिस चौक ते जैन मंदिर हद्द व पोस्ट ऑफिस चौक ते जामगाव हद्द या ठिकाणच्या दोन्ही रोडचा सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे व दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला सिमेंट कॉन्क्रिटीकरणच्या गटारी बांधणे या कामाचं भूमिपूजन आत्ताच मान्यवरांच्या शुभ हस्ते झाले. पावसाचं वातावरण असल्याने आणि पाऊस पडत असल्या कारणाने माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी या ठिकाणी आवाहन केले की कुणीही सत्कार करू नये. सत्काराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार नाहोत. यानंतर या भूमिपूजन सोहळ्याचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतोय बार्शी नगर परिषद बार्शीचे मुख्याधिकारी आदरणीय बाळासाहेबजी चव्हाण साहेब यांना. भूमिपूजन सोहळ्याच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी आमंत्रित करतोय आदरणीय बाळासाहेबजी चव्हाण साहेब.
मागच्या दिसत नाही, काढते मिठो.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत साहेब, माजी नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी साहेब, माजी नगराध्यक्ष आदरणीय रमेश अण्णा पाटील साहेब, आमचे सन्माननीय सर्व नगरसेवक आदरणीय पवार सर, रेणके आप्पा आणि सर्व. आता वेळ थोडी कमी आहे आणि वातावरण आणि मोसम पाहता थोडंसं उरकतं घेतो प्रास्ताविक. आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय आमदार साहेब राजाभाऊ राऊत यांच्या महत् प्रयासातून बहुप्रतीक्षित असा कुर्डवाडी रोड आपल्या बार्शी नगरपालिकेच्या कुर्डवाडीकडच्या हद्दीपासून लातूर रोडला जिथपर्यंत बार्शी नगरपालिकेची हद्द आहे त्या ठिकाणापर्यंत 4 लेनिंग 6 किलोमीटर लांबीचा हा सीसी रोड आपला होणार आहे. या निमित्तानं मी बार्शी नगरपालिकेचा मुख्याधिकारी या नात्यानं माननीय आमदार राजाभाऊ राऊत सर यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की हा आजपर्यंत आजपर्यंत बऱ्याचशा रस्त्यांची कामं, जवळजवळ छोट्या मोठ्या रस्त्यांची मिळून एक साधारणतः 2 वर्षामध्ये मी आल्यापासून एक 450 रस्ते आणि नाल्याच्या वर्क ऑर्डर्स माझ्या हातातून गेलेले आहेत. आणि यापैकी नगरपालिकेचा स्वतःचा निधी म्हटलं तर खूप तुटपुंजा आणि कमी स्वरूपाचा आहे. याच्यामध्ये मॅक्सिमम जे प्रयत्न आहेत ते शासनाचा निधी मिळवून आपण हे रस्ते आजपर्यंत बनवलेले आहेत. आणि हे रस्ते बनवण्यासाठी आम्ही प्रशासनाने तयार केलेला कुठलाही प्रस्ताव माननीय भाऊकडे आम्ही ज्यावेळी सादर करायचो त्यावेळी भाऊंच्या माध्यमातून तो नगरविकास खात्याकडे सादर व्हायचा आणि दुसरा सादर नव्हता होत तर या आठवड्यामध्ये तो प्रस्ताव दाखल झाला तर पुढच्या आठवड्यामध्ये कॅबिनेट बसवण्यापूर्वी माननीय भाऊ, सन्माननीय सीएम सर, सन्माननीय डीसीएम सर दोन्ही यांना आवर्जून पाठपुरावा करून त्याच्यावरती एन्डोर्समेंट घेऊन तो युडीकडे कसा लगेचच्या लगेच येईल आणि त्याच्यावरती शासन निर्णय तातडीने कसा निघेल यासाठी खूप चांगले प्रयत्न भाऊंच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि या रस्त्यासाठी सुद्धा जवळजवळ 92,54,80,313 हे आपलं या रस्त्याचं अंदाजपत्रक आहे. आणि हा रस्ता सुद्धा महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान या योजनेतून साकार होतोय. आणि याचा एक नगरपालिकेचा मुख्याधिकारी म्हणून एक आनंद होतोय की आजपर्यंत फक्त 2 लेन आणि त्यातही खूप कंजेस्टेड आणि काही अडचणी असताना सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे पूर्वी नगरोत्थानची योजना देऊन शासनाने 89 कोटीचा निधी दिला होता आपल्याला 11 योजना 11 रस्त्यांसाठी. त्यामुळं ही योजना पारित करत असताना आपल्याला पूर्वीच दिलेला आहे, त्याच्यामुळे आता बाकीच्या नगरपालिकांना सुद्धा निधी देणं आवश्यक आहे अशा प्रकारची शासनाची भूमिका होती. परंतु माननीय भाऊ यांच्या माध्यमातून खूप प्रयत्न करून हा रस्ता किती महत्वाचा आहे आणि ही आपल्या बार्शी नगरपालिकेची एक मेन आर्टरी म्हटलं तर त्याला वावगं ठरणार नाही, या पद्धतीने प्रयत्न करून भाऊने हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे. थोडक्यात हा रस्ता आज आपण 2 दिवसापूर्वी याची वर्क ऑर्डर दिलेली आहे, लवकरच त्याचं काम चालू होत आहे. त्या भूमिपूजनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. थोडक्यात ब्रीफ करायचं झालं तर पोस्ट ऑफिस हा मुख्य पॉइंट धरला तर तिथून इकडं तिरकस पुलापर्यंत आपण 3 किलोमीटर हा रस्ता 4 लेनिंग करतोय. त्याचबरोबर पोस्ट ऑफिस चौकापासून जामगाव हद्दीपर्यंत 3 किलोमीटरचा हा रस्ता आपला प्रस्तावित आहे. अशा पद्धतीनं हा 5.75 ते 6 किलोमीटर लांबीचा रस्ता नगरपालिकेच्या माध्यमातून साकार होतोय आणि या संदर्भात मनापासून खूप खूप आनंद होतोय. परत एकदा भावांचे मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर या ठिकाणी बार्शी नगर परिषद बार्शीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट आसिफभाई तांबोळी आपल्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडक्यात आटोपतो. आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते मान्य राजाभाऊ राऊत, व्यासपीठावर उपस्थित माजी नगराध्यक्ष आमचे सहकारी मित्र रमेश अण्णा पाटील, तसेच बार्शी नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी मान्य श्री बाळासाहेब चव्हाण, तसेच देशमुख साहेब सिटी इंजिनियर, व्यासपीठावर उपस्थित सर्व उपस्थित आणि या भागातील माझे तरुण मित्रांनो आणि बंधूंनो, वास्तविक भाऊ 2016 ते 2021 बार्शीकरांच्या आशीर्वादानं नगराध्यक्षपद आपल्याला मिळालं. तुम्ही भरपूर महाराष्ट्र शासनाकडनं निधी मंजूर करून आणला, हजारो कोटी, शेकडो कोटीने हजारो कोटी रुपयाचा निधी आणला बार्शी शहराचा. आपल्याला जाहीरनाम्यात जे आपण वचन दिलं होतं की बार्शी शहराचा चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे, त्याप्रमाणे आपण सर्व बगीचे दुरुस्त केले. नवीन 2 बगीचे या रस्त्याला आपण मंजूर करून घेतलेले. ऑक्सिजन पार्क या रस्त्याला झालेला आहे. सोलापूर रोड झाला, कासारवाडी रोड झाला, दसपिंपळगाव रोड झाला आणि नेमकं बार्शी रोड म्हणजे बार्शीत एंट्री करायचा हा जो मेन रस्ता आहे हा राहिला होता, पण ते सुद्धा जे माझ्या मनात राहिलं होतं, परंतु ह्यासाठी सुद्धा जवळ 95 कोटी म्हणजे जवळजवळ 100 कोटी म्हणजे 92 कोटी म्हणजे साहेब जे 1 अब्ज रुपये झाले, 100 कोटीला 8 कोटी रुपये कमी आहे, असे 1 अब्ज रुपयाचा निधी या रस्त्याला माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांनी मंजूर करून घेतला. त्याबद्दल खरंच म्हणजे भाऊंचे मानावे तितके आभार कमी आहेत. आणि केवळ भाऊ हे तुमचे वरिष्ठ लेवलला मंत्रालयात असलेल्या संबंधामुळं हे सगळ्या बार्शीला भरभरून निधी दिला जातोय. तर मुख्याधिकारी साहेब, परवा एक स्टेटमेंट असा आलं मंत्री लोकांचं की ते लाडकी बहीण योजनेसाठी वगैरे सगळे सर्व निधी या परत घेणार आहे, परंतु एवढ्या ह्याच्यात राजाभाऊ राऊत यांनी 1 अब्ज रुपये आपल्या बार्शीसाठी आणले, त्याबद्दल भाऊ तुमच्या बार्शीकरांच्या वतीने खूप खूप आभार. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ मला बोलायचं माझं मनोगत.
धन्यवाद अध्यक्ष. यानंतर आदरणीय चोपडा शेठ आपल्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावे.
अरे तीच तर शुभ मुहूर्त आहे. पाऊस येणे ही आपल्यासाठी देवाचं वरदान, भगवंताची आपल्यावर कृपा आहे. जास्त बी नाही पाऊस असतो. आता आसिफभाई म्हणले ह्या भागातील ह्या भागातील, मग मला पण वाटलं हा रस्ता तर आपल्यासाठीच होतोय, मेन तर आपण त्या रोडवर आहे, आपण बी आपलं मनोगत करूया. भाऊ ह्याच्यासारखं सुंदर काही नाही.
धन्यवाद. यानंतर बार्शी नगर परिषद बार्शीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय रमेश अण्णा पाटील यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या भूमिपूजन प्रसंग कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आपल्या बार्शी तालुक्यातील लोकप्रिय आमदार आदरणीय राजूभाऊ राऊत आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भागातील नागरिक, बंधू आणि भगिनींनो, पाऊस आहे, मी थोडक्यात बोलतो. सगळ्यांना आता आसिफभाईंनी थोडक्यात सांगितलं. खरंच भाऊ, ज्या शहरामध्ये आपण प्रवेश करतो, कुठल्याही शहरामध्ये जात असताना प्रवेश करताना तिथल्या रस्त्याची परिस्थिती बघून प्रत्येक माणूस आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करत असतो. जर रस्ता खराब असेल, खड्डे असतील, तर आपण कोणत्या पद्धतीने भावना व्यक्त करतो प्रत्येक जण, ही लक्षात घ्या. पण भुवनी सगळी गोष्ट गेला 2016 पूर्वीची परिस्थिती आणि आता अशी तुम्ही सांगितल्या पद्धतीनं फार बदललेली आहे. बार्शीला जोडणारे प्रत्येक रस्ता अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मंजूर करून बरेच कामं पूर्ण केलेले आहेत आणि बार्शी शहराच्या वैभवात भर पडणार आहे. मी नक्कीच बोलतो, बार्शीमध्ये येणारे यापूर्वी जे कोण आपली बाहेरचे लोक गेले असतील तर या 8 नंतर आपल्या बार्शीचा नेता कोण आहे त्याला 100% आशीर्वाद आणि तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी मी निश्चितपणे भावना व्यक्त करतो. बोलणार खूप आहे पण थोडक्यात सांगतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. यानंतर विकासरत्न आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
मला जाणीव आहे की पाऊस मोठा सुरू होऊ लागलेला आहे, परंतु आपण बार्शीकर जवळपास गेली मी 30 वर्ष होऊन गेलं राजकारण करतोय, समाजकारण करतोय, परंतु माझंही स्वप्न होतं की बार्शीला कुर्डवाडी रस्ता आणि तिकडून लातूरवरून येणारा मराठवाड्याचा प्रवेशद्वार असलेला हा रस्ता अत्यंत सुंदर असावा हे माझंही स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज साकार होताना या ठिकाणी दिसतंय. बांधवांनो, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर पावसामध्ये भिजत असलेले माझे या परिसरातील सर्व बंधू, घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, सर्व उपस्थित पत्रकार बांधव, तुमचंही युट्यूबला जरा पावसामुळे जरा गडबड व्हायला लागली, परंतु या ठिकाणी खरोखर आज बार्शी शहरामधला हा एकच रस्ता राहिलेला होता, त्याला सुद्धा 92 कोटी 54 लाख रुपये आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब या सर्व मंत्रिमंडळाने दिले, त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर या समोर असलेले जे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, बिलकुल तुम्हाला सगळ्यांना मी शब्द देतो, कधीही काळजी करू नका, तुम्हाला कुठलाही अडचण अडथळा कुठला होणार नाही.
कारण तुम्ही माझे लहानपणापासूनचे सगळे सवंगडे, अजिबात कुणी काळजी करायचं काय कारण नाही. मी स्वतः या ठिकाणी फक्त गटरीपर्यंत जे आलेलं आहे ते आपण थोडं चर्चेतनं ऍडजस्टमेंट करू. कुणाच्याही घराला कुठलाही धक्का पोहोचणार नाही याची राजेंद्र हमी. त्यामुळे कुणी राजू अजिबात पोरांनो काळजी कुणी करायची नाही. आपल्याला एखादं चांगलं काम करत असताना या ठिकाणी शहरामध्ये तालुक्यामध्ये मी काम करत असताना कुणाच्याही घरावरती अन्याय होणार नाही याची 100% काळजी मी घेणारापैकी एक कार्यकर्ता आहे. अजिबात तुमच्या आता चेहऱ्यावरती हसू बघितलं मला पण अत्यंत आनंद होऊ लागलेला आहे. कारण काम करायचं कशासाठी? जनता जर खुशी असेल, जनता जर समाधानी असेल आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जर आनंद असेल तरच ते काम केलेलं सार्थक होतं. आणि त्या काम करणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आहे. निश्चितपणानं आज या ठिकाणी 92 कोटी 54 लाख रुपयाचा 92 कोटी 54 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. हा रस्ता 5.700 किलोमीटर म्हणजे साधारण 5.75 किलोमीटरचा हा रस्ता आहे. आपलं जैन मंदिरापासून आपल्या जामगावच्या शिवापर्यंतचा हा पूर्ण रस्ता कॉन्क्रीटमध्ये होणार आहे. दोन्ही बाजूने गटरी होणार आहेत. अत्यंत मजबूत आणि दणकट असा रस्ता होणार आहे. आता बार्शीतलं एकच स्वप्न माझं सगळ्यात मोठं राहिलं ते बसस्थानक आणि आपलं भगवान तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे, त्याला एक निधी, असे दोन मोठी कामं या बार्शी शहरातली राहिले. ते सुद्धा कामं आचारसंहितेचा लागायच्या अगोदर कशा पद्धतीने होतील या दृष्टिकोनातून माझा या ठिकाणी निश्चितपणानं प्रयत्न असणार आहे. आज जवळपास शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जवळपास 4000 कोटीपर्यंतचा निधी या ठिकाणी आणण्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं यशस्वी झालो बांधवांनो. आणि गल्ली गल्लीतली काना कोपऱ्यातली कामं, मग रस्ते असतील, गटरी असतील, दिवाबत्ती असेल, पाणी पुरवठा असेल, आपली एवढी मोठी उजनीवरनं पिण्याकरता येणारी 296 कोटीची योजना असेल, अशा या सगळ्या मोठ्या कामाला या ठिकाणी आपण यशस्वी झालो, त्याबद्दल मनापासून आनंद होतोय. तुळजापूर रस्ता सुद्धा आहे, जगदंबेला जाणारा 376 कोटीचा रस्ता, तो सुद्धा रस्ता लवकरात लवकर या 4-8 दिवसामध्ये त्याचं सुद्धा काम आपण युद्ध पातळीवरती चालू करतोय. जवळपास 48 किलोमीटरचा रस्ता आहे बार्शीपासून थेट तुळजापूर आणि कॉन्क्रीटचा रस्ता आहे तो सुद्धा, जे आपल्या पायाला खरे टोचायचे दसऱ्यामध्ये पौर्णिमेला जात असताना आता कुणालाही खडा टोचणार नाही. स्किटिंग फिरत जरी आपण तिथपर्यंत गेलो तरी कुणाला काय अडचण येणार नाही. आणि अशा रीतीनं संपूर्ण शहराला जोडणारे रस्ते आपण अत्यंत कुळमुळीत असे छानपैकी परांडा रस्ता असेल, पिंपळगाव रस्ता आहे, आगळगाव रस्ता आहे, अलीपूर रस्ता आहे, हा कुर्डवाडी रस्ता असेल, त्याचबरोबर आता तुळजापूर रस्त्याचं पण मार्केट यार्डाचं काम चालू आहे, सोलापूर रस्ता आहे, सगळेच्या सगळे रस्ते आपण एकदम सुंदर करण्यामध्ये यशस्वी झालो. अंतर्गत रस्ते, अविकसित भागातले रस्ते, हे सगळे रस्ते करण्यामध्ये मित्रांनो यशस्वी झालो, त्यापासून मनापासून या ठिकाणी आनंद होतोय. भविष्य काळामध्ये सुद्धा बार्शी शहरांनी, बार्शी तालुक्याने कुठलीही काळजी करू नये. अत्यंत जलद गतीनं ह्याच्यापेक्षा जास्त कामं करण्याचा माझा मानस निश्चितपणानं असणार आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाला मी परवा दिवशी होतो. माझ्या घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी असतील, ती एक योजना चालू केली सरकारनं, त्याबद्दल मला माझ्या आयुष्यामध्ये काम करत असताना जो आनंद झाला तो सगळ्यात मोठा आनंद त्या दिवशी झाला. आणि आणखीन एक पत्रकार बांधवांच्या माध्यमातून <clears throat> शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये बोलतो, ज्या दिवशी आता ही शेतकरी कर्जमाफी होईल त्या दिवशी एक मला आणखी मोठा आनंद होईल. अशा रीतीनं सगळ्या स्तरावरती आज शासनाने या ठिकाणी मोठमोठे निर्णय घेतलेले आहेत आणि अशा या शासनाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी खंबीरपणानं उभं राहावं एवढीच या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आणि एवढ्या पावसामध्ये सुद्धा अर्धा तास झाला आपण सगळेजण भिजत उभारलात, आपण एवढी आपुलकी या ठिकाणी या विकास कामाबद्दल दाखवली त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करून माझेही दोन शब्द संपवतो.
राजूभाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सांग बाई, सांग सांग सांग,
राजूभाऊ, ही जी पत्र्याची घर आहेत ना कडांना, त्यांना एक एक रूम फक्त बांधून द्या.
काय होणार नाही त्याला, सगळ्यांना घरकुला देऊ, काळजी करू नका, सगळ्यांना घर देऊन टाकू.
हा, माझी तेवढी इच्छा आहे बघा. जाऊ का?
बेटा, लाडकी बहीण आणि भाऊ, लाडके भाऊ आपले.